Madam, madam, madam,
हं. हं. तुम्ही
madam, मी नुकताच या अपार्टमेंटमध्ये फर्स्ट फ्लोअरवर भाड्याने राहायला आलो आहे.
ओ, असं आहे का? ओके.
मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. मी आत येऊ शकतो का?
काही हरकत नाही. तुम्ही इथेच बोलू शकता.
मॅडम, 2-3 महिन्यांपासून मी याच अपार्टमेंटमध्ये राहतो आहे मॅडम. तुम्ही मला कधी पाहिलं नाहीत?
हं. मला वाटतं एक दोनदा बघितलं असावं मी.
मॅडम, जर मी तुम्हाला काही विचारलं तर तुम्हाला राग तर येणार नाही ना?
नाही, मला वाईट नाही वाटणार. बोला ना.
माझं म्हणणं ऐकून तुम्ही गैरसमज नका करून घेऊ मॅडम. असं ऐकलं की 3 वर्षांआधी तुमच्या पतीचा मृत्यू झाला. हे खरं आहे का मॅडम?
अगदी खरंय.
कसा मृत्यू झाला त्यांचा?
एका ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला त्यांचा.
मी दिलगिरी व्यक्त करतो. Sorry madam. मी इथे नवा आहे म्हणून मला फारसं काही माहिती नाही. काल माझ्या एका मित्राने तुमच्याबद्दल सांगितलं, त्यातूनच कळलं.
हं.
मॅडम, मी तुम्हाला काही सांगू? पण ते ऐकून तुम्ही रागवू नका प्लीज.
अरे नाही, बोला ना.
मॅडम, कधीही तुम्हाला कुठल्याही गोष्टीची गरज पडली, माझी आठवण काढाल मॅडम. मी हजर राहीन. मॅडम, मला परकं नका समजू. मी एका IT कंपनीमध्ये काम करतो आणि मला पगारही खूप चांगला मिळतो. देवाच्या दयेने आज माझ्याकडे ते सगळंच आहे ज्याने मी लोकांची मदत करू शकतो. फक्त पैशांचीच नाही मॅडम, तुम्हाला कुठल्याही प्रकारची मदत हवी असल्यास संकोच करू नका.
खूप धन्यवाद. पण सध्या मला कुठलीच मदत नकोय. जर मला काही गरज असली तर मी नक्की तुम्हाला सांगेन.
ओके मॅडम, मी येतो आता.
हं.
यार, आज मी माझ्याबद्दल त्यांना सांगून आलो आणि तीसुद्धा माझ्यासोबत चांगल्या प्रकारेच बोलली.
हं?
शेवटी ती एक बाईच आहे ना, आणि त्याउपर एकदम एकटी आहे ती. तिला कुठल्याही प्रकारे पटवायला हवं यार.
बघ, तू आत्तापर्यंत बऱ्याच मुलींच्या आयुष्यासोबत खेळलायस. तिचं आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त नको करू. ती खूप साधी आहे. तिचा नवरा गेल्यानंतर ती खूप उदास आहे रे.
ए, तू गप्प बस यार, मला सगळं कळतं. हां, तू शांतपणे जाऊन झोप.
याला कितीही समजवलं तरी हा काही समजणार नाही. हं.
अरे जाऊन झोप ना तू.
हं.
<laughs> हं.
हाय सर, तुम्ही? कसे आहात तुम्ही?
मी अगदी ठीक आहे. मॅडम, मी काय तुमच्याशी पर्सनली बोलू शकतो?
हं, आत या ना.
ठीक आहे.
बोला ना, काय बोलणार होतात?
मॅडम, माझा रूममेट येऊन तुमच्याशी काही बोलला होता का?
हं.
त्याचं नाव रवी आहे. मनाचा बिलकुल चांगला नाही आहे मॅडम. तो मुलींच्या बाबतीत जरा गडबड आहे आणि बऱ्याच मुलींच्या आयुष्यासोबत खेळला सुद्धा आहे तो.
तुम्हाला काय म्हणायचंय मला नीट कळत नाहीये.
ते असं आहे की त्याचं चरित्र काही फार चांगलं नाही आहे मॅडम. त्याचं असं म्हणणं आहे की तो बाकी मुलींसारखं तुम्हाला पण अगदी आरामात फसवेल. तुम्ही जरा त्याच्यापासून सांभाळून राहा मॅडम.
हं.
माझ्या मित्रामुळे तुमचं आयुष्य उद्ध्वस्त नको व्हायला हे सांगायला मी इकडे आलो आहे मॅडम. आता येतो मी.
हं. शी! जेव्हा कुठली विधवा एकटी राहते तेव्हा सगळे तिला वाईट नजरेनेच पाहत असतात. असे माणसं असतात का? शी!
हॅलो. मी रणजित चौधरीसोबत बोलते आहे का?
हो, बोलतोय, बोला.
सर, माझं नाव शैलजा आहे.
अच्छा.
मी इथे 7th pasta लेनमधून बोलते आहे.
ओके.
सर, एका महत्त्वाच्या कामासाठी तुम्हाला भेटायचं होतं. तुम्ही मला अपॉइंटमेंट देऊ शकता का?
या शुअर, का नाही. तुम्ही 3 वाजता या.
हां.
ओके, ठीक आहे ना?
Okay sir. Thank you sir.
Welcome.
May I come in doctor?
Yeah, come in. Please sit down.
हं. नमस्कार डॉक्टर. माझं नाव शैलजा आहे. सकाळी मी तुम्हाला फोन केला होता ना?
Oh okay, बोला, काय समस्या आहे तुमची?
डॉक्टर, ते असं आहे की
अहो, घाबरू नका, सांगा ना.
ते मी कसं सांगू, असं कसं सांगू, काही कळत नाही आहे मला.
जेही असेल सांगा ना. आता माझ्याकडे आलात ना, जेही असेल मोकळेपणाने सांगा.
ॲक्चुअली डॉक्टर मला
पेशंट कोण आहे? तुम्हीच आहात ना?
अरे, अरे, मी नाही आहे.
तर मग?
माझे हसबंड आहेत.
ओ, कुठे आहेत ते? बाहेर आहेत का? त्यांना बोलवा ना.
अरे, ते नाही आले आहेत. ते असं आहे की त्यांना खूप लाज वाटते तुम्हाला भेटायला डॉक्टर.
पेशंट आलाच नाही तर टेस्ट वगैरे आम्ही कशा घेऊ, सांगा ना.
त्यांना यायचं आहे, पण त्यांना खूप अनकम्फर्टेबल वाटतं ते आणि माझं म्हणणं ऐकतच नाहीये ते. म्हणूनच मी तुम्हाला डायरेक्ट भेटून त्यांना कशाप्रकारे आपण ट्रीट करू शकतो हे विचारायला आली आहे डॉक्टर. तुम्ही प्लीज माझी कशीही करून मदत करा डॉक्टर.
ओ, हं.
ठीक आहे, तर आपण एक काम करू.
हां, बोला ना डॉक्टर.
तुमचे पती घरी असताना मी तुमच्या घरी येईन.
हां. हं.
तुम्हाला ठीक करण्याच्या बहाण्याने त्यांचा इलाज करू.
Okay sir.
काय ठीक आहे ना?
Thank you very much doctor. कधी येणार डॉक्टर?
उद्या सकाळी येईन मी.
Okay doctor. खूप धन्यवाद डॉक्टर. माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. काहीही करून त्यांना बरं करा. जर तुमच्या उपचारांनी ते बरे झाले तर नेहमीसाठी मी तुमची आभारी असेल डॉक्टर.
Okay madam.
तुमची फीज किती आहे डॉक्टर?
₹700 मॅडम. बाहेर काउंटर आहे, तिकडे पे करून टाका.
Okay doctor.
Okay.
Thank you doctor.
Okay madam.
Hello doctor, कसे आहात तुम्ही?
<chuckles> I am fine.
आत या ना. तुम्ही काय घेणार डॉक्टर? चहा आणू की कॉफी आणू doctor?
It's all right.
अरे अरे, पहिल्यांदा तुम्ही माझ्या घरी येताय. काही घेणार नाही तर मला बरं नाही वाटणार. थांबा, मी कोल्ड्रिंक घेऊन येते. हां.
ओके, ठीक आहे.
हं. हे घ्या.
Thank you.
हं.
तुमचे पती कुठे आहेत? दिसत नाही आहेत.
ते बाहेर गेलेले आहेत.
हे काय बोलताय? मी म्हणालो होतो ना मी येतोय.
हे बघा, मी त्यांना सांगितलं तुम्ही सकाळी येणार आहात.
हं.
लाजून ते बाहेर गेले. काय करू मला काही कळत नाहीये डॉक्टर. तुम्हालाच त्यांना कसंही बरं करावं लागेल.
ओ, तुम्हाला काही सांगू का मी?
बोला ना डॉक्टर.
तुमच्या हसबंडचा इलाज करणं अशक्य आहे मॅडम.
डॉक्टर, जर तुम्हीच असं म्हणाल तर आम्ही कुठे जाणार सांगा?
बघा, या प्रकारच्या खूप केसेस आम्ही पाहिल्या आहेत. नॉर्मली सांगायचं तर या प्रकारच्या ट्रीटमेंटसाठी लवकर कोणीच समोर येत नाही.
अच्छा.
तसं तुम्हाला कुठली आपत्ती नसेल तर आपण दोघंच एक होऊन जाऊया का?
डॉक्टर, हे काय झालंय तुम्हाला? मी माझ्या नवऱ्याच्या उपचारासाठी तुम्हाला भेटायला आली होती आणि तुम्ही म्हणताय की आपण दोघं एकत्र यायचं? वाटलं होतं की त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर मी त्यांच्यासोबत सुखी संसार सुरू करील, पण तुम्ही याच बहाण्याने माझ्यासोबत चुकीचं वागाल तर काय बोलू सांगा?
<chuckles> तुमचा पती तुम्हाला कुठलाही आनंद किंवा सुख देण्यासाठी असमर्थ आहे. एकतर तुम्हाला कोर्टातून त्यांच्यासोबत घटस्फोट घ्यायला हवा किंवा तुमच्या आवडीचं आयुष्य तुम्हीच शोधा.
काय म्हटलं? अचानक तुम्हाला काय झालंय डॉक्टर? मला वाटलं नव्हतं तुम्ही असं सगळं बोलाल.
मी आपल्या मनातलंच बोलतोय मॅडम. पहिल्या नजरेतच तुम्ही मला खूप आवडलात मॅडम.
हं.
जर तुम्हालाही मी आवडत असेन तर तुम्ही मला सांगून द्या. आपण दोघं सुखी राहूया. कळलं ना? अच्छा, तर मी निघतो.
व्यवस्थित विचार करून स्वतःचा निर्णय मला सांगा. तुमच्या निर्णयाची मी आतुरतेनं वाट पाहीन. बाय.
तू कोण आहेस तू? हां? तू आत कसा आलायस?
रात्री 1 वाजता दार उघडं ठेवशील तर चोर येणार नाही का?
हं?
असंच सुरू राहिलं तर तो काहीही करू शकतो.
ए, तू चोरी करायला आलायस की आणखी काही?
त्या सगळ्याचा आपण आरामात विचार करू. आधी इमानदारीने आपल्या गळ्याची चेन उतरव, त्यानंतर तुला स्वतःच कळेल की मी का आलोय.
हं? अ?
नाहीतर इथे काय होईल मला स्वतःलाही माहिती नाही.
ए, सरळ सरळ इथून निघ हां, नाहीतर माझ्या नवऱ्याला बोलवेल. जर तो इथे आला ना, तर तुला जिवंत नाही सोडणार.
आहा हा हा हा. अरे वा, असं आहे तर. तुझा नवरा तो प्रसिद्ध खली आहे का?
जर मी त्याला इथे बोलवलं ना, तो कली आहे की फली तूच समजून घेशील.
तू काय त्याला बोलावशील, मी स्वतःच त्याला बोलावतो.
हं? हं, ए! ए, कुठे चाललायस?
अ, अ, आ,
हां?
अ, ह, ह, ए, ए, आ, आ, ह, ह,
अरे देवा.
ए अबे
ह,
काय करतोय?
मी इथे आली आहे, हे बघतही नाहीयेत.
बघत पण नाहीये हा.
तुलाच बोलवतोय.
ह, आ, हा, हा,
ए!
ए
अ, आ, आ, अ, ह.
अरे बघ तर.
ए, बाजूला हो ना. अ, अ, ए, तुझी तर हे माझे केस पकडतोय, तुझी अशी हिंमत?
ए
हे सांग, तू माझ्या घरात कसा काय आलास?
घरी कसा घुसलो ती काही मोठी गोष्ट नाहीये. घरी घुसून तुझे केस ओढले ना ती मोठी गोष्ट आहे. मी एक चोर आहे आणि तुझ्या घरात चोरी करण्यासाठी आलो आहे. जर तू आवाज केलास तर तुला संपवून निघून जाईन मी.
हं?
ए वेळ काय होतंय सांग.
पहाटेचे 1 वाजून 15 मिनिटं झाली आहेत.
काय रे, तुम्ही दोघं नवरा बायको आहात ना?
हं, नक्कीच.
हं.
तर आपल्या बायकोला बेडरूममध्ये एकटं सोडून तू इथे काय करतोय? गेम खेळतोय का?
हं, हो भाऊ, गेमच खेळतोय.
अरे यार, कसा माणूस आहेस तू? इतकी सुंदर बायको घरी असताना आनंदी आयुष्य सोडून कुठला माणूस हे असं गेम खेळत बसेल का? बघ, माझ्याकडे बघ. मी 40 वर्षांचा झालो आहे आणि अजूनही माझं लग्नही नाही झालं. आता लग्न होईल याची सुद्धा आशा उरली नाहीये. सुंदर मुलगी मिळाली नाही तर कुठल्याही चांगल्या मुलीसोबत मी लग्न करण्यासाठी तयार आहे, पण अशी एकही मुलगी मिळालीच नाही. पण तुला इतकी सुंदर बायको मिळून सुद्धा तू तिला एकटं सोडून गेम खेळत बसला.
चोर सर, तुम्ही याला अजून शिकवा.
हं?
दररोज मी जेव्हा झोपायला जाते तेव्हा यांनाही बोलवते, पण हे नाही म्हणतात आणि असे झोपून सोफ्यावर गेम खेळत राहतात.
हं?
या माणसाशी लग्न करून तर माझी लाईफच खराब झाली. तुम्ही बरोबर वेळेवर आलात. यांना नीट उपदेश द्या आता.
हो, उपदेश देतोच आहे मी. ए, निमूटपणे आत जा. आजपासून तुम्ही दोघं एकत्र आनंदाने राहायचंय, कळलं?
हं.
अशा प्रकारे झोपायच्या वेळी गेम खेळणं वाईट गोष्ट आहे. यापुढे रात्र झाल्यावर तू तिच्यासोबत बेडरूममध्ये हवा, कळलं का? आत जा. जा बे. अरे लवकर जा ना, जा ना.
हं, हं. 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 अरे थांब ना.
मॅडमजी तुम्ही सुद्धा जा,
आ?
ढकल तू.
जा ना.